जिल्हास्तरीय शालेय कुस्ती स्पर्धा उत्साहात पार पडली. 326 मल्लांचा सहभाग. विजेत्यांची विभागीय स्तरावर निवड. कोल्हापूर जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करणार. स्पर्धेचं उद्घाटन मुख्याधिकारी संजय गायकवाड यांच्या हस्ते. क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा परिषद कोल्हापूर आणि गडहिंग्लज तालुका क्रीडा शिक्षक संघटनेच्या संयुक्त विद्यमानं जिल्हास्तरीय शालेय शासकीय कुस्ती स्पर्धा नगरपरिषद पॅव्हेलियन हॉल आणि गणेश मंगल कार्यालय इथं उत्साही वातावरणात पार पडली. या स्पर्धेत 14, 17 आणि 19 वर्षाखालील विविध वजनी गटात 326 मल्लांनी फ्री स्टाईल आणि ग्रीको रोमन प्रकारात सहभाग घेतला. विजेते खेळाडू कोल्हापूर जिल्ह्याचे विभागीय स्पर्धेत प्रतिनिधित्व करणार आहेत. स्पर्धेचं उद्घाटन मुख्याधिकारी संजय गायकवाड यांच्या हस्ते झालं. जिल्हा क्रीडा अधिकारी सौ निलिमा अडसूळ यांनी स्वागत आणि प्रास्ताविक केलं. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून राजू खणगावे, रमेश रेंगणे, आशियाई सुवर्णपदक विजेते पैलवान रवींद्र पाटील, महेश उर्फ बंटी कोरी, नितीन देसाई, राजन जाधव आणि इतर मान्यवर उपस्थित होते.